नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
अंबिवलीचे माजी नगरसेवक मयूर पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवरायांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव अंबिवली मोहने शिवसेना मध्यवर्ती शाखेकडून साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी मोठ्या उत्साहात मिरवणुकीसह व फटाक्यांच्या आतिषबाजीसह मोहने येथून निघाली होती. शेकडो शिवसैनिकांच्या उपस्थितीत सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी व महिला आघाडी यांची यावेळी मोठ्या संख्येने पालखी मिरवणुकीला गर्दी होती. वारकरी संप्रदायाचे भजन, कीर्तन, मृदुंगाच्या तालावर शिवरायांचा जयघोष करीत आंबिवलीतील मोहनेच्या एन आर सी गेट येथे परिसर भगवामय झाला होता. शिवरायांना मानवंदना देण्यास नागरिकांची झुंबड उडाली होती. शिवसेना मध्यवर्ती शाखा मोहनेकडून यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. माजी नगरसेवक मयूर पाटील यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष राम तरे होते. या पालखी मिरवणुकीत राहुल खोटसह आंबिवली मोहने येथील शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आज आपल्या मोहने शहर शाखा आयोजित भव्य शिवजयंतीचा उत्सव पूर्ण या मोहने नगरीमध्ये आज आपण बघत असता सकाळपासून महाराजांचा राज्य राज्याभिषेक असो, मावळ्यांचं स्वागत असो आणि आज आपण कालेगावपासून पूर्ण मोहने नगरीमध्ये तर पूर्ण मोहना गेटपर्यंत रॅली काढून महाराजांना मानवंदना दिली गेली. कारण आपण बघत असतो आता लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे, त्याच्यामुळे पूर्ण भारत देशामध्ये आचार आचार आदर्श आचारसंहिता आहे, त्याचे भान ठेवून त्याचे भान ठेवून आज जेवढ्या उत्साहाने पाहिजे होते तेवढ्या उत्साहाने रॅली काढता आली नाही. गेल्या वर्षी तुम्ही बघितले, त्याच्या दोन तीन वर्षापूर्वी सुद्धा बघितली, ज्या उत्साहामध्ये पूर्ण कार्यकर्ते रॅलीमध्ये उपस्थित होते, परंतु कुठेतरी आचारसंहितेची आचारसंहिता असलेले आणि काही बंधनं असल्यामुळे थोडक्यातच या रॅलीचा संबोधन करण्यात आलं. आपण बघतो येथे खडकपाडा पोलीसचे पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी सुद्धा उपस्थित होते आणि त्या आज महाराजांची मिरवणूक होती ही भव्य दिव्य अशी झालेली आहे. आणि तसेच मी पूर्ण महाराष्ट्रातील जनतेला महाराजांच्या तिथीप्रमाणे असलेल्या शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आपण ही शिवजयंती महाराजांची का करत असतो तर महाराजांचा इतिहास आहे हा आपल्या सर्व बांधवांना माहिती व्हायला पाहिजे, त्यासाठी तिथीप्रमाणे होते, तारखेप्रमाणे होते. आमच्या शिवसेना पक्षाकडून नेहमीच तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी होत असते. पुन्हा एकदा सर्व जनतेने शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या सर्व मिरवणुकीच्या रॅलीमध्ये जे जे सर्व नागरिक उपस्थित होते, खास करून महिला वर्ग, येथील अध्यक्ष रामतरे मिरवणुकीचे, बाकी सर्व अजून भरपूर पब्लिक उपस्थित होते, त्यांना सुद्धा मी खूप खूप शुभेच्छा देत आहे, कारण ते त्या वेळात वेळ काढून महाराजांच्या मिरवणुकीमध्ये सामील झाले. धन्यवाद.
तिथीप्रमाणे तिथीप्रमाणे अजून म्हणजे खूप वर्षापासून, म्हणजे पहिलीच अं, पहिल्यापासून, म्हणजे पहिली तिथीप्रमाणेच करायचो, त्या हिशोबाने ही तिथी तशीच चालू ठेवलेली आहे शिव- शिवसेनेप्रमाणे. म्हणून सालाबादप्रमाणे मध्यवर्ती शाखेतर्फे ही शिवसेनेची भव्य रॅली आम्ही तरे मार्केट ते मोना गेट या ठिकाणी काढतो आणि त्या रॅलीचे अध्यक्ष मी रामचरे मला बनवण्या कारणाने आम्ही मोठ्या उत्सवात महिला वर्ग, अ, पुरुष वर्ग तसेच शिवसैनिक या उपस्थित राहून या अ, रॅलीला खूप शोभा आणली आणि आम्ही ही रॅली अ, आचारसंहितेच्या माध्यमातून, म्हणजे कुठे व्यत्यय बाधा न येता आणि पोलिसांच्या पण व्यत्ययाच्या बाधा न येता आम्ही व्यव व्यवस्थित सुखरूपप्रमाणे आम्ही वेळेनुसार आम्ही महाराजांच्या अ, पुतळ्यासमोर ही रॅली संपन्न केली. धन्यवाद. जय शिवराय.
Bureau report, Indian T V News, Ambivli.
या होत्या Indian TV News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.